मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा. मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही आमच्या मार्गताम्हाणे येथील प्रोजेक्टला जो प्रतिसाद दिला त्यामुळे तुम्हा सर्वांचे आभार. आता या प्रोजेक्टमध्ये आम्ही विहीर खणण्याचे काम हाती घेतले आहे. या प्रोजेक्टमधील प्लॉटधारकांना या विहिरीचे पाणी उपलब्ध करून देण्यात येईल. सर्व प्लॉट आम्ही JCB लावून सारखे करून घेत आहोत. या सर्व प्लॉटला हद्दीचे पोल लावण्यात आले आहेत. त्यामुळे तुम्ही जेव्हा हे प्लॉट पाहायला येता तेव्हा तुम्हाला या जागेची हद्द माहिती पडते. प्रत्येक प्लॉटला रोड देण्यात आला आहे. आणि मित्रांनो, या प्रोजेक्टच्या आजूबाजूचे सौंदर्य अवर्णनीय आहे. या भागामध्ये तुम्हाला विविध झाडे, विविध पक्षी पाहायला मिळतात. आणि मार्गताम्हाणे ही मोठी बाजारपेठ चालत अंतरावरती असल्यामुळे तुम्हाला इथे सर्व सामान या बाजारातून घेता येते. आणि महत्त्वाचे म्हणजे ST स्टॉपपासून आपण चालत या प्रोजेक्टपर्यंत येऊ शकतो. मार्गताम्हाणे येथे इंग्लिश शाळा, कॉलेज या सुविधा अगदी चालत अंतरावरती आहेत. त्यामुळे तुम्ही इथे कायमस्वरूपी राहू शकता. तुमच्या घरात कोणी वयस्कर व्यक्ती असतील तर इथे दवाखाना देखील आहे. या ठिकाणी तुम्ही मुंबई पुण्यापासून ST बसने किंवा ट्रेनने देखील येऊ शकता. मुंबई पुण्याहून इथे येण्यासाठी 6 ते 7 तासाचे अंतर आहे, म्हणजे 280 ते 300 किलोमीटरचे अंतर आहे. आणि तुम्हाला फिरायची आवड असेल तर इथले सौंदर्य अप्रतिम आहे आणि हवामान शरीराला आरोग्यदायक. guhagar या समुद्रकिनारी नारळी पोफळीच्या बागा या पाहण्यासाठी तुम्हाला 20 मिनिटाचे अंतर आहे. हेदवी येथील गणपती मंदिर 45 मिनिटाच्या अंतरावरती आणि वेळणेश्वर देखील 45 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आपल्या प्रोजेक्टपासून गणपतीपुळे 1.5 तासाच्या अंतरावरती आहे. तुम्हाला इथे घर बांधायचे असेल तर आम्ही ते बांधून देऊ. मित्रांनो, guhagar हायवेपासून हा प्रोजेक्ट चालत अंतरावरती आहे आणि मेन रोडला लागून हे प्लॉट असल्यामुळे तुम्हाला इथे येणे जाणे सहज शक्य आहे. तेव्हा अशा या सुंदर ठिकाणी तुम्हाला जागा घ्यावयाची असेल तर तुम्ही आमच्या नंबरवरती नक्की फोन करा. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.